नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळचं वातावरण आहे. कालच्याला सहा साडे सहा वाजता आमचं एक बकरं हरवलेलं आहे आणि ते बकरं इकडंच कुठंतरी राहिलं मित्रांनो. इथं भरपूर कुत्री बित्री आहेत, कुठंतरी ते ते बकरं बघतोय आम्ही. खूप दैनादैन चालू आहे. तर त्या बकऱ्याच्याच शोधात आहे. इकडं कुठं गेलंय काय कळा नाही बकरं. त्याला एक छोटंसं पिल्लू सुद्धा आहे. बकरं काय घावा नाही. भरपूर कुत्री आहेत, कुत्र्यांनी बित्र्यांनी मारलं का काय तेच बघायला आलोय. आता आम्ही ते बकरं शोधतोय, तुम्हाला दाखवतो. हीच ती कुत्री आहेत. ह्या असल्या कुत्र्यांच्या तावडीत सापडलं तर ही कुत्री काही जिवंत सोडत नाही. बकरं बकरं तर हरवलेलं आहे. आता काय माहीत गावलं तर गावल, आणि कुत्र्यांच्या तावडीत गावलं असलं तर नाही मिळू शकत कुत्री, कारण का तर मारतात कुत्री त्यांना, कारण का तर ती भुकेलेली अशीच फिरिस्ती कुत्री असतात ती. आणि ते कुत्री मारा बकरं त्यांना गावल्यावर ते काय जित्त सोडत नाही. भाऊन मी आलोय मेंढरू बघायला. दादा पण येतील आता थोड्याच वेळात. भाऊन मी बघतोय इकडून इकडून, पण मेंढरू तर काय दिसा नाही. तर काय खूप मित्रांनो असं, आणि ते काय असं बी नाही, त्याला एक छोटं पिल्लू सुद्धा आहे त्या मेंढराला, <clears throat> कोकरं. त्यामुळं खूप अवघड परिस्थिती होती, कारण त्या मेंढीच्या कोकऱ्याला आता पाजायला लागणार अशी परिस्थिती असते. आता परिस्थिती खूप हालाकीची आहे. दे म्हणजे आता दूधसुद्धा नाही आहे, दूध पाणी नाही, तरी पण आम्ही असं म्हणजे त्याला असं बाकीचीच पिल्लं पाजीत होतो. आणि हे चांगल्या मेंढीचं कोकरं होतं, ते मेंढीच आता गायब झाले. ते शोधायचा प्रयत्न चालू आहे आमचा. आता एवढ्या बकऱ्यातनं काही लक्षात पण नाही येत कुठं गेले काय गेले. एवढी सगळी आहेत, त्यातनं पाच सहा राहिली होती कालच्याला, ती रात्री पळत आली. त्यातनं हे एक गेलं मित्रांनो. ते काही एक नसतं की त्याला दोरीने धरून आपण आणू शकतो, हे करू शकतो. जवळजवळ आमच्या भाऊंचे आणि आमचे दोनशे अडीचशे मेंढरं आहेत. दोनशे अडीचशे मेंढरांना सांभाळून आणावं लागतं. आणि असंच घटना घडते मित्रांनो. आता मागं सुद्धा एक मरलं, तेव्हा मी शाळेत होतो, त्यामुळं कॉलेजला होतो मी, त्यामुळं ते काय नाही दाखवता आलं. हे आता दुसरं मरलंय, गावतंय का नाही काय माहीत.
आंघोळ केले आणि बकरं बघायला आलोय. इकडं बकरं बघतोय, हे वाड्या आहे, वाड्यातनं आता काय वाड्या वाड्याने सुद्धा बकरं बघतोय मित्रांनो. हरवले आता खूप शोधावं लागणार आहे. भाऊन आम्ही शोधतोय, आता गावतोय का नाही ते पण काय माहीत नाही आहे. आणि आपलं कर्तव्य आहे, आपलं बकरं आहे म्हणल्यावर बघितलं पाहिजे. ह्याच वाड्यातनं आम्ही मेंढरं नेतो आणतो, पलीकडं अलीकडं इकडून नेतो इकडून आणतो. आणि अशीच आपली मेंढरं इकडून इकडून थांबलेली असतात सकाळ सकाळची. त्यामुळं आले की इकडून चारतात मित्रांनो. पण काय खूप अवघड परिस्थिती असते. असं एक बकरं गेलं तरी खूप जीवाला लागतं, कारण का तर वर्ष वर्ष आपण त्यांच्या मागं कष्ट करत असतो. खूप हाल खूप सहन करून त्यांना कसं कसं चारतो हे फक्त मेंढपाळांनाच माहिती आहे. आपण आपली मेंढरं कशी चारतो बाकी कोणाला माहीत नाही. एक मेंढरू जरी गेलं तरी काय परिस्थिती होती हे फक्त त्या मेंढक्यालाच माहिती असते, कारण का तर वर्ष वर्ष तो कष्ट करत असतो, त्या मेंढरामागं वर्ष वर्ष कष्ट करत असतो. बाकीच्यांना वाटतं काय शंभर दीडशे मेंढरं आहेत त्यातनं एक गेलं म्हणजे काय तवा, त्यांना एवढी मांदाळी आहेत. पण तो जो कष्ट करतो ना त्याला एका एका कोकऱ्याची किंमत किती जीवाला लागते. एक जरी गेलं कोकरं साधं गेलं तरी किती जीवाला लागतं हे फक्त त्या मेंढक्याला माहीत असतं, बाकीच्यांसाठी काय नसतं. आता खूप परिस्थिती म्हणजे आमची ही झाली, खूप वाईट वाटते, कारण का तर त्या मेंढीला एक कोकरंसुद्धा आहे आणि ते कोकरं ओरडत होतं तेव्हा समजलं ह्याची आई नाही आहे म्हणून आम्ही बघतोय. आता काय आम्ही मेंढरू बघणार आहे, ते वातावरण दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आताच एक खुशखबर मिळाली. आमचं एक जुनं ओळखीचं काका आहेत, बिभीषण काका, ते इथं वरती वस्तीवर राहतात. तर ते आता भेटलं मला रस्त्याला, त्यांना सांगितली संपूर्ण हकीकत. नंतर ते म्हणले काय घाबरू नको, तो बकरा आहे आपल्या वस्तीत एका माणसाकडे बकरं आहे, आता तिथं आम्ही जाणार आहे, बकरं आणणार आहे. खूप आनंदाची बातमी वाटली, कारण का आता आपलं बकरं सुखरूप आहे. तेच सांगायला चाललोय आता घरी, बकरं आहे म्हणून. कारण का तर काकांना सांगितल्यामुळं असं आपल्या मनातला प्रश्न दुसऱ्यांना सांगत जा, आपले विचार व्यक्त करत जा, आपल्याला नक्की मदत होऊ शकते. आता आलोय आपल्या वाड्यावरती, दादा आणि भाऊ बहुतेक बघायला गेले ते, त्यांना सांगायला चाललोय मी. मी तिकडं गेलतो पर हवीला बघायला, तिकडून कुठून आहे का, तर खबर आपल्या काकांना सांगितल्यामुळं कळले आपल्याला. तर मित्रांनो खरंच आपल्या मनातला प्रश्न ना व्यक्त करत जा. आता मला खूप दुःख होतं, आता खूप आनंद झाला, म्हणजे आपण सांगण्यामुळं आपल्याला आनंदसुद्धा होऊ शकतो.
दादा कुठे मेंढी आहे की दुष्काळवाडी आहे एका माणसाच्या इथं. हा मित्रांनो, आता आपण चाललोय वस्तीच्याच रस्त्याने. इकडंच आपलं बकरं आहे <clears throat> म्हणून आपल्याला खबर लागलेली आहे. आता भाऊन दादा गेले ते, आता मी पण चाललोय. एक याच साईडला आपलं बकरं गावणार आहे आपल्याला. हो का, आपलं याच वस्तीच्या इथं एका काकांनी म्हणजे त्यांच्या इथं होतं बकरं, आता गावलंय आपल्याला. दादा आणि भाऊ येते ते घेऊन. दादा आणि भाऊ हेच ते मेंढरू आहे. गावलं मित्रांनो, खूप म्हणजे शोधलं सकाळ धरून. सकाळ धरून शोधल्यानंतर आपल्याला कळलं की इथं बकरं होतं आणि आपलं मेंढरू आता सुखरूप आहे, गावलेलं आहे आपल्याला. आता आपण वाड्यावरती जाणार आहे. मित्रांनो, मला ला- मी आलो चालत चालत, पण चालत चालत येऊन सुद्धा आलोय आपल्या वाड्याजवळ. कंत मेंढरू होतं काय होतं ते तुम्हाला दाखवतो. ही आहे आपली गाडी, आपल्या गाडी बांधली आत्ताच. मित्रांनो, पेरत पेरूत बसवल्यात आपली मेंढरं, पेरूला खत पाहिजे म्हणून. मग आपल्या कोंबड्या सकाळ सकाळच्या वातावरणात संपूर्ण अशी आपली मेंढरं बसलेली आहेत इकडं पेरूच्या मध्ये. आणि हो का, हेच ते मेंढरू आहे, हेच ते मेंढरू आणि हेच त्याचं ते कोकरं. हे हरवले होते रात्री एका नामदेव लोंढे म्हणून त्या काकांनी पकडून ठेवलेलं, त्यांच्या इथं होतं. जर तसंच भटकत गेलं असतं तर कुत्र्यांनी मारलं असतं, कुत्र्यांनी. पण त्यांनी दुर्दैव आहे म्हणजे आपल्या मदतीला धावून आले ते काका आणि त्यांनी आपलं हे मेंढरू वाचवले. मित्रांनो, हेच ते मेंढरू आहे, हे त्याचं कोकरं आहे. बघा कोकरं सुद्धा, हे कोकरं वरडल्यानंतर कळलं की आपलं हे मेंढरू हरवले आणि आता आपल्याला मेंढरू सुखरूप मिळालं. आपल्या दादाने त्यांनी आणलं, काय म्हणलं ते त्यांची आपण आता थोडीशी माहिती घेऊया. हे आपली बघा मेंढरा अशी संपूर्ण. आता या दोनशे अडीचशे मधनं कंत जाईल कंत राहील हे सांगता येत नाही, पण आमच्या डोक्यात असतं कंत गेलं कंत नाही. मित्रांनो, हे आपली मेंढरं आहेत. ही आहे आमची पगडू, प्रगती नाव आहे तिचं, प्रगती. हे आपलं दादा भाऊ. मग दादा कस काय खबर लागली मेंढीची?
तिची खबर लागली तिथं गेलो वाडीव.
असं तरी बोलल्यागत बोल.
हां हां
तिथं वाडीव गेलो, एकूण गाडीव तिथं गेलो की तिथं मग अंधुकर वर गेलो, बघितलं तिथं काय कुणी म्हणलंच नाही.
हां हम्म.
मग तिथं एक रवी भाऊ म्हणून माणूस आहे, मग तिथं आलो, मग त्याने सांगितलं, म्हणला तिथं रात्री म्हणलं काय रे, तर म्हणलं मेंढी चुकली आहे.
हां
तर म्हणला जा नामदेवची तिथं मेंढी, मग ती घेऊन आ.
हां
मग आता तिथं गेलो तर तिथं नेमकी त्याने सुबाबळी जायचा पाला. मग गेलो ते पैसे त्याला म्हणलं बाबा बारीक कोकरं आहे, बारकं पिल्लू आहे मेंढीचं,
मोठ्याने सांगा.
मेंढीचं पिल्लू आहे म्हणलं बारकं. ते म्हणलं रातभर वराडते या, हायवे रोड बंद केला त्यांनी, मी आणली बळबळ धरून, बरं झालं म्हणलं बाबा.
हां हां हां
आणि मग गेलो तिथं काय नाही, मग बोललो आहे त्या संग, ने म्हणला तुझी,
हां हां
झालं एवढंच.
मग काय दे बे म्हण, पैसे बिशे मारले?
नाही दिली, पण आपलं द्यायचं त्याला काहीतरी थोडंफार आपलं नाईन्टी पुरतं.
हां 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 सकाळी मेंढीचं कसं काय कळलं तुम्हाला?
अरे बाबा बारकं कोकरं होतं ते ओरडत होतं रात्री सकाळी, मग बघितली मेंढ्या नव्हती मेरा.
हां मग बा मग बावनी कुठं कुठं बघितली?
भावाने बघितली की काल तिथं जिथं मिरं करायला गेली तिथं तिथं मी बघितली बायची पण होती.
हां मग आता ती गावली.
आता गावली तिला बारकं कोकरं आहे महिन्याचं.
हां. तर मित्रांनो आता आपले मेंढे आले, म्हणजे आणून सोडली इथं. सकाळ दरनं आमचा भाऊ सकाळ सकाळी सकाळ सकाळी यांना कळलं की मेंढी हरवली, कोकरं वरडते. मग इथनं मग आम्ही बघायला गेलो. बघायला गेल्यावर दादा तिकडं वस्तीवरती गेलं, मी तिकडं रस्त्याला गेलो. ह्यांच्या आधी मला कळलं, पण मी इथं सांगा येऊस तर ही तर तिकडं वस्तीवरती पोचली होती. नंतर मी पण वस्तीवरती गेलो, पण ह्यांनी गाडीवरती बकरं आणलं तिथनं, आता सोडलं इथं. आता आपली संपूर्ण माहिती झालेली आहे, कसं बकरं गावलं काय संपूर्ण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.